महाराष्ट्रामध्ये सुतार समाजाचा सर्वात मोठा वधूवर पालक परिचय मेळावा म्हणून vishwakarma sutar samaj महासंघाच्या वतीने घेतल्या जाणाऱ्या मेळाव्याकडे पाहिलं जातं. हा मेळावा पुढच्या काही दिवसामध्ये येऊ घातलेला आहे. त्या पार्श्वभूमीवर सुतार समाज महासंघाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष हनुमंतराव पांचाळ आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत या वधूवर पालक परिचय मेळाव्यामध्ये सहभागी होण्यासाठी काय कंडिशन्स असणार आहेत, कुठल्या कुठल्या भागातून नागरिक सहभागी होणार आहेत, सुतार समाजाचे बांधव सहभागी होणार आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया. काय सांगाल की या सुतार समाज मेळावा?
संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम सुतार समाज बंधू भगिनींना मी नम्रतेचं आव्हान करतो की सालाबादप्रमाणे आम्ही याही वर्षी गेली 19 वर्ष अविरतपणे आज तागायत माननीय ज्ञानेश्वर भालेराव संस्थापक अध्यक्ष यांच्या संयुक्त विद्यमाने आणि त्यांच्या संकल्पनेतून साकार झालेला हा वधूवर पालक परिचय मेळाव्याचं आयोजन याही वर्षी आम्ही केलेलं आहे. या वधूवर पालक परिचय मेळाव्यासाठी महाराष्ट्र राज्यातून तर संपूर्ण समाज बांधव येतोच, एकवटतोच, परंतु परराज्यातून असेल, गुजरात असेल, आंध्र प्रदेश असेल, मध्य प्रदेश असेल, केरळ असेल, या आजूबाजूच्या आपल्या महाराष्ट्राच्या बाउंड्रीतील सर्व समाज बांधवसुद्धा या वधूवर मेळाव्याला उपस्थित राहतो. एवढंच नाही तर आंतरराष्ट्रीय कीर्तीपर्यंतसुद्धा आपण पोहोचलेलो आहोत. आंतरराष्ट्रीय म्हणजे दुबई असेल, अमेरिका असेल, USA असेल, या देशातून सुद्धा या वधूवर पालक परिचय मेळाव्यासाठी लोक उपस्थित राहतात आणि त्याची नाव नोंदणी पण करतात. आम्ही हा वधूवर पालक परिचय मेळावा घेत असताना सामाजिक बांधिलकी म्हणून याही वर्षी, जसं मागच्या वर्षी आम्ही आरोग्य तपासणी शिबिर ठेवलं होतं, लसीकरण केंद्र आम्ही चालवलं होतं, त्याचबरोबर रोजगार मेळावासुद्धा आम्ही आयोजित केला होता. यावर्षी आम्ही संपूर्ण समाज बांधवांना आव्हान करतो की तुमचे डोळे तपासण्यासाठी सुद्धा नेत्र तपासणी शिबिराचं याही वर्षी आम्ही आयोजन केलेलं आहे. हा मेळावा घेत असताना आपण सर्वजण या कार्यक्रमाला जर उपस्थित राहिलात तर आपली उपस्थिती लोकांसमोर येणारच आहे आणि त्या माध्यमातून आपण जे काही समाजाच्यासाठी न्याय आणि हक्क मिळवायचे आहेत त्याहीसाठी आपल्याला महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून आपल्याला आपल्या माध्यमातून महाराष्ट्र शासनापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. आपले जे काही न्याय आहे, आपले जे हक्क आहेत, या हक्काची सुद्धा आपल्याला मागणी महाराष्ट्र शासनापर्यंत जाऊन करायची आहे. या कार्यक्रमासाठी आपल्या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून आपल्या समाजाचे लोकनेते डॉक्टर संजयजी रायमुलकर आमदार हे मेहकर मतदारसंघ हे आपल्या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर आपल्या परिसरातील शिंदेगट शिवसेना गटाचे जिल्हा प्रमुख प्रमोद नाना भानगिरे हे कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत.
संपूर्ण महाराष्ट्रातील sutar samaj या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहे. पुन्हा एकदा आपल्या समाज बांधवांना आपल्या मुलामुलींचा विवाह संपन्न करण्यासाठी किंवा विवाहाची नोंद करण्यासाठी आपण सर्वजण आपल्या मुलाला, मुलीला, आपल्या पाल्याला घेऊन या कार्यक्रमाला उपस्थित राहावं अशी मी महासंघाच्या वतीनं आपणास विनंती करतो.
साधारण किती समाज बांधव या ठिकाणी येणं तुम्हाला अपेक्षित आहे? कशी व्यवस्था असणार आहे? नोंदणी करता काही आपल्याकडून सेवा शुल्क आकारलं जाणार आहे का त्याच्या पुस्तकासाठी, आणि वेबसाईटच्या माध्यमातूनही कशी नोंदणी होणार आहे, काय सांगा?
आपल्या महासंघाची वेबसाईट आहे www.sutarsamajmahasangh.com ही आपली वेबसाईट आहे. या वेबसाईटवर आज तागायत 256च्या आसपास नावनोंदणी झालेली आहे. जर वेबसाईटला तुम्हाला नावनोंदणी करायची असेल, रजिस्ट्रेशन करायचं असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला त्या वेबसाईटच्या नोंदणीमधून आपल्याला 850 रुपये तुम्हाला भरावे लागतील. त्यामध्ये तुमच्या मुलामुलींची नोंद त्या ठिकाणी होईल आणि तुम्हाला पुस्तक घरपोच तुमच्या घरापर्यंत येऊ शकतं. आणि ऑफलाईन जर तुम्हाला करायचे असेल, आपले जे काही कार्यकर्ते समाज बांधव आहेत त्यांच्या माध्यमातून तुम्ही ऑफलाईन जर रजिस्ट्रेशन केलं तर 500 रुपये तुम्हाला चार्ज करावे लागतील आणि तुम्हाला कुरिअर जर करायचं, कुरिअर हवा असेल तर तुम्हाला 600 रुपये चार्ज होतील आणि 600 रुपये दिलं तर कुरिअरनी पुस्तक तुमच्या घरापर्यंत येईल. 500 रुपयामध्ये पुस्तक ऑफिसमधून घेऊन जावं लागेल.
एकूणच जागतिक पातळीवरून समाज बांधवांची या वधूवर पालक परिचय मेळाव्यासाठी नोंद करण्यात यावी, त्यासाठी sutarsamaj.com, जे की .com हे जागतिक पातळीवर आपण या वेबसाईटद्वारे आपण याची नोंद करू शकता. जे sutar समाजाने हे जागतिक पातळीवरचं पाऊल उचललेलं आहे ते नक्कीच कौतुकास्पद आहे. .in आणि इतर प्रकारचे जे वेबसाईट असतात ते भारतामध्ये आणि ठराविक कंट्रीजमध्येच ओपन होतात. जे .com आहे हे जागतिक पातळीवर उघडलं जातं, याची नोंद समाजाने घेणं गरजेचं आहे आणि हे कौतुकास्पद पाऊल sutar समाजाने घेतलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. आणि त्याचबरोबर कुरिअर आणि बुक्सच्या माध्यमातूनही तुम्हाला हे मिळणार आहे आणि वेबसाईटचा 1 वर्षाचा पूर्ण ॲक्सेस तुम्हाला 850 रुपयामध्ये मिळणार असल्याचं हनुमंतराव पांचाळ यांनी या ठिकाणी नमूद केलेलं आहे. हनुमंतराव पांचाळ पुन्हा एकदा आपल्याला आवाहन करतील की आणि चेकमेट टाइम्सच्याद्वारे आम्हीही आवाहन करतो की या मेळाव्याचा अधिकाधिक sutar samaj बांधवांनी लाभ घ्या. कशा प्रकारे आवाहन कराल sutar samaj बांधवांना?
मी समाज बांधवांना अशा पद्धतीचं आवाहन करतो, आपल्या महाराष्ट्रामध्ये जे जे काही संस्था काम करतात, ज्या ज्या जिल्ह्यामध्ये संस्था वेगवेगळ्या पद्धतीचं काम करतात, त्या संस्थांच्या संस्था प्रमुखांना पण मी आव्हान करतो, संस्था प्रमुखांना विनंती करतो की तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या परिसरामध्ये, तुमच्या विभागामध्ये ज्यांनी ज्या समाज बांधव नेत्रदीपक असं काम केलेलं आहे अशा समाज बांधवांना तुम्ही आमच्यापर्यंत पोचवा. महासंघाच्या माध्यमातून गेली 5 वर्षापासून आपण त्यांना समाजभूषण पुरस्कार देऊन महासंघाच्या वतीनं सन्मानित करतो आहोत. यावर्षी जर समजा तुमच्या जिल्ह्यातला जर प्रतिनिधी महासंघाच्या माध्यमातून समाजभूषण पुरस्कार घेण्यासाठी या ठिकाणी जर उपस्थित राहिला तर त्यांनासुद्धा आम्ही समाजभूषण पुरस्कार देऊन आम्ही त्यांचा गौरव करू, आम्ही त्यांचा सन्मान करू. उत्कृष्ट खेळाडू असेल, उत्कृष्ट डान्स केला असेल किंवा उत्कृष्ट गायक असेल किंवा विविध क्षेत्रामध्ये कार्य केलेलं जरी असेल तरीसुद्धा आम्ही त्याचा विचार करून यावर्षी आम्ही समाजभूषण पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करू. पुन्हा एकदा संपूर्ण महाराष्ट्रातील, इतर राज्यातील समाज बांधवांना अखिल महाराष्ट्र विश्वकर्मा सुतार समाज महासंघाच्या वतीनं आव्हान करतो की आपल्या मुलांचं, आपल्या मुलीचं, आपल्या पाल्याचं, आपल्या मुलीचं नाव नोंदणी करून रजिस्ट्रेशन करा आणि महासंघाने जे काही आव्हान केलं त्या आव्हानाचा स्वीकार करून सर्व समाज बांधवांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं अशा पद्धतीची विनंती करतो. धन्यवाद.